नमस्कार मंडळी, सुनीता's किचनमध्ये आज बनवणार आहोत शेंगदाण्याचं बेसन. शेंगदाणे घालून घेऊयात. शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मीठ घालून घेऊयात. आता हे मिक्सरला दळून घेऊयात. मी हे पाणी घालून बारीक दळून घेतला आहे. त्याला आता आपण जिरी मोहरीची फोडणी देऊन घेऊया. कढाई गरम झाली आहे, आता आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झालं आहे, जिरी मोहरी घालून घेऊया. जिरी मोहरी तडतडली की थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. आता आपण मिक्सरला बारीक केलेलं वाटण घालून घेऊया. आपण आता थोडंसं त्याच्यात ज्वारीचं पीठ घालून घेणार आहोत. बेसन आपलं छान होईल म्हणजे ते हलवून घेऊया. जसं आता आपल्याला पाहिजे तसं आपण पाणी घालून घेऊया. घट पातळ आपल्याला जसं हवंय तसं. आपण आता कोथिंबीर घालून घेऊयात. आपण जर आता वाफ देऊन घेऊयात. बेसन आता आपलं छान उकळलं आहे, शिजलं आहे, पाहू शकता. बेसन आता झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पाहू शकता बेसन तयार आहे. तुम्हीही ही रेसिपी ट्राय करा. ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.